सर, काल एका शौचालय चालकाला मारहाण झाली होती, त्या प्रकरणामध्ये काय तक्रार आणि काय गुन्हा दाखल करण्यात आला?
बरोबर. शौचालय प्रकरणामध्ये तरुणास मारहाण झाली होती. त्या संदर्भात मनसेचे पदाधिकारी शुभम बंटी पाटील व इतर सहा ते सात जण यांच्या विरुद्ध गुन्हा दाखल केला आहे. तक्रारदार यांची रितसर तक्रार घेतली आहे आणि सदर तक्रार ती अपराध क्रमांक आहे तीनशे एकवीस ऑब्लिक पंचवीस, कलम एकशे अठरा, एकशे पंधरा दोन, तीनशे बावन्न, एकशे एकोणनव्वद दोन, एकशे नव्वद, एकशे एक्क्याण्णव दोन याप्रमाणे बी एन एसच्या कलमाप्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आला आहे. आरोपीला ताब्यात घेण्यात आलं आहे. आरोपीला अटक करण्यात आली. कायदेशीर प्रक्रिया पूर्ण करून त्यांच्यावर प्रतिबंधक कारवाई देखील करण्याची प्रक्रिया चालू आहे.